लांडेवाडी गावचं ग्रामदेवत भैरोनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये बैलगाडा शर्ती संपन्न होत असताना मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व बैलगाडा मालक शेतकरी बांधव आणि बैलगाड्या शेवटी आपण सगळ्यांनी गेले वीस पंचवीस वर्षे लांडेवाडीची यात्रा आणि ह्या यात्रेच्या बैलगाडा निमित्तानं आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आताच कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब बेंडे यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा बैलगाडा शर्यती सात वर्षानंतर पुन्हा चालू झाल्या त्यावेळेला पहिली बैलगाडा पहिल शर्यत महाराष्ट्रामध्ये लांडेवडी या ठिकाणी भरली होती आताच आमच्या सोबत उपस्थित असलेले आमचे सगळे सहकारी त्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय विवेक कोळसे पाटील संजयराव बानखेले संतोषजी डोके अशोकराव थोरात गिरवलीचे सरपंच सहकारी आणि सर्व सन्मानाने बंधू आणि बघितले इतक्या रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहे आमच्या ग्रामस्थांनी थोडीफार व्यवस्था केलेली आपल्या सावलीची पण मी आपल्याला आवर्जून सांगेन की नुसतं बैलगाडा घाटासाठी माझ्या ग्रामस्थांनी खूप मेहनत घेतली कोरोना काळामध्ये सगळं काही बंद असताना हा अतिशय चांगला आणि भव्य बैलगाडा घाट बांधला त्यानंतर आपले खासदार श्रीकांत आपला श्रीरंगापा बारणे यांनी एक दहा लाख रुपयाचा निधी टाकला पीपीडीसीच्या माध्यमातून सुद्धा मात। आम्ही काही निधी टाकला आणि ज्या पद्धतीनं घाट उभा राहिला आता फक्त अडचण फक्त होण्याची आहे मी आता आमचे इंजिनियर आमच्या गावचे ओबे साहेब यांच्याशी बोलत होतो की हे सगळं जर पत्राशेर कायमस्वरूपी मीटर बंद करायचं असेल तर किती खर्च आहे तुझं बघा त्याप्रमाणे आम्ही सुयोग पटलानं सांगू थोडा खर्च जिल्हा परिषद सुद्धा मी आपल्या सर्व ग्रामस्थांचं ग्रामस्थांच्या वतीने येथे उपस्थित असलेल्या सर्व बैलगाड्या मालकांचं मनपूर्वक स्वागत करतो मी खरं म्हणजे प्रचारामध्ये गेले काही दिवस व्यस्त आहे आजचा दौरा वाघोलीचा आपलं हवेलीचा होता मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं मला माझ्या गावची यात्रा आहे थोडं अर्धा दिवस तरी द्या मग त्या लोकांनी अर्धा दिवसाचा कार्यक्रम रद्द करून मला इथं इथं हो। येता आलं मला मनपूर्वक बरं वाटत तुम्ही पाहताय पाच पारत वर्ष तुम्ही मला पाहिजे खासदार असो किंवा नसो हिंभावना खासदार नसताना जेवढा निधी मी आपल्या गावोगावी देऊ शकलो तेवढा पंधरा वर्षात देऊ शकलो पंधरा वर्षामध्ये केंद्राचे मोठा निधी मी आणू शकलो उदाहरणार्थ हायवेचा निधी जवळजवळ खेड सिनेरच्या रस्त्यासाठी सतराशे अठराशे कोटी रुपये आपण आणले कामं पूर्ण केली आता त्याच्यावर हक्क कोणी सांगितलं असेल तर ती गोष्ट तो वेगळी